नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. आंबा हार्वेस्टिंग करत असताना काय करायला पाहिजे तुम्ही नीट निरीक्षण करा. तर येथील कामगार हे प्रत्यक्ष तुम्हाला आता हार्वेस्टिंग करताना बघा, देठ ठेवला त्यांनी आणि देठ ठेवूनच कटिंग केलेलं आहे. म्हणजे तो आंबा जो आहे त्याचा चीक गळत नाही आणि आंब्यावरती डाग पडत नाही. तुम्ही नीट निरीक्षण करा. तिकडं पण बघा, तिकडं पण हार्वेस्टिंग चालू आहे. हा विदाऊट बॅगचा आंबा आहे आणि प्रत्येकाला देठ ठेवलेला आहे. बघा, देठ जवळपास अर्धा इंच वरती ठेवलेला आहे आणि देठ ठेवूनच तुमचा आंबा हार्वेस्ट केला जातो आणि नंतर तो पुढं एक्सपोर्टसाठी पाठवला जातो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जो बॅगिंगचा माल आहे तो फक्त आणि फक्त एक्सपोर्टसाठी पाठवला जात आहे. तो एक्सपोर्टचा माल तुम्ही बघू शकता, बॅगिंग केल्यावर काय दोघांमधला फरक आहे. हा बॅगिंगचा माल आहे आणि हा विदाऊट बॅगिंगचा माल आहे. बघा, काही वर्षापूर्वी अनेक लोकांनी मला ट्रोल केलं की हा येडा आहे, हा बॅग घालतो, हा अमुक करतो, हा तमुक करतो. मित्रांनो, प्रत्यक्ष तुम्ही इथं दोन आंब्यांमधला फरक बघा. हा विदाऊट बॅगचा आहे आणि हा बॅगिंगचा माल आहे. हार्वेस्टिंग एकाच वेळी दोघांची होत आहे. बॅगिंगचा माल बघा, प्युअर गोल्डन कलरचा आहे आणि हा विदाऊट बॅगिंगचा बघा. बघा, हा मोठा फरक आहे. आणि त्यामुळे मी नेहमी लोकांना सांगतो की बॅग वापरा, त्याच्याने फायदा तुमचा होणार आहे. कुठलंही कीटकनाशक बुरशीनाशक वापरायची गरज पडणार नाही आंबा सेफ ठेवण्यासाठी, कारण तो बॅगमध्ये असतो, ह्या बॅगमध्ये असतो आणि त्यामुळे त्याच्यावर कुठलंही कीटकनाशक बुरशीनाशक पडत नाही आणि 100% ऑर्गॅनिक फळ तयार होतंय. त्याची क्वालिटी पण अगदी सुंदर, म्हणजे ह्या आंब्यांकडे बघताना तुम्हाला कुठेही डाग पण नाही त्याच्यावर. बघा, अगदी क्लीन माल. हा विदाऊट बॅगिंगचा आणि हा बॅगिंगचा. त्यामुळे बॅगिंग करा. हार्वेस्टिंग करताना देठ ठेवा. मला प्रत्येक बऱ्याच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कंप्लेंट्स आल्या की सर, आम्ही हार्वेस्टिंग केल्यानंतर जिथून आंबा तोडलेला आहे तिथं डाग येतो आणि त्या डाग आल्यामुळे तो आंबा खराब होऊन जातो. तर तुम्ही हार्वेस्टिंग करतानाच त्यातला देठ ठेवून जर तुम्ही हार्वेस्टिंग केला, नंतर जर व्यवस्थित पॅक करून पिकत टाकला तर कुठल्याही प्रकारचा डाग येणार नाही आणि अशा सुंदर क्वालिटीचे आंबे तुम्हाला मिळतील.
अशाच प्रकारची माहितीसाठी तुम्ही माझं चॅनल फॉलो करू शकता आणि शेअरसुद्धा करू शकता, जेणेकरून महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये अशा प्रकारची आंबा शेती करता येईल, चांगल्या क्वालिटीचा माल तयार करता येईल आणि चांगला आर्थिक फायदा होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.